हॅलो, मी कटकधोंड नरसिंह. आज परत एकदा चालू करा. हां, हॅलो, मी कटकधोंड नरसिंह. मी माझ्या भावाने माऊली लॅन्डमार्क यांच्याकडून प्लॉट घेतलेला आहे रामचंद्रप्पा शेट्टी विहार येथे. रामचंद्रप्पा शेट्टी विहार ही जी साईट आहे ती त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेली आहे. सिमेंट रोड आणि गार्डन, ओपन स्पेस वगैरे चांगलं डेव्हलप केलेलं असल्यामुळे अगदी छान सुशोभीकरण केलेलं आहे आणि सध्या जाऊन राहण्यासारखा परिसर आहे. इथे माझ्या भावाने प्लॉट घेतलेला आहे. तर त्यांच्या साईट डेव्हलपमेंटविषयी आणि त्यांच्या लिगली डॉक्युमेंटविषयी एकदम क्लिअर कट डॉक्युमेंट आहेत. ओपन क्लिअर टायटल प्लॉट इथे सर्व सोयींयुक्त सुसज्ज असे ग्राहकांना विकण्यासाठी उपलब्ध आहेत. तरी त्यांनी सर्वसामान्य लोकांना परवडतील अशा दरामध्ये लोकांना प्लॉट आणि प्रत्येकाचं एक स्वप्नातलं घर साकार करण्यासाठी सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये त्यांनी प्लॉट इथे डेव्हलप केलेले आहेत.